नमस्कार. हा व्हिडिओ बनवायला खरं तर उशीर झाला आहे, त्याबद्दल क्षमस्व. रामरक्षेचा जो पाठ आपण सर्वांनी सुरू केला आहे, ज्यांना रामरक्षा सिद्ध करायची आहे आणि रामरक्षाची संपूर्णता कशी करायची हा काही जणांचा प्रश्न होता. तर ती कशी करायची, त्यासाठी काय करावं ही विचारणा झाली होती. तर म्हटलं तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवणं गरजेची आहे. आज रात्री उशिरा का होईना, पण जेणेकरून तुम्ही त्याची संपूर्णता, त्याची समाप्ती जी आहे जी उद्या करू शकता. कसं आहे की आपल्याकडे ज्या तिथी असतात त्या तिथी बऱ्याचदा एका दिवशी दोन तिथी येतात. कधी पाऊण तिथी येते, कधी अर्धी तिथी येते किंवा कधी काही क्षुल्लकसा भाग त्या तिथीचा त्या दिवशी येतो. यावेळेस असं झालं आहे की आजची जी नवमी तिथी, जी आज रामनवमी म्हणून सिद्ध झाली किंवा नाव रामनवमी म्हणून तिची पूर्तता झाली, त्या तिथीला जर बघितलं तर आपल्याला सप्तमी आणि अष्टमी अशी एकाच दिवशी मिळाली. त्यामुळे आपलं रामरक्षा सिद्ध करण्याचं जे संकल्प आहे तो 13 दिवसांचा 9 वेळा हा पूर्ण होत नाही आहे. त्यामुळे त्याची पूर्तता करताना आपल्याला चैत्र पाडव्यापासून 9 दिवस म्हणजे तो 9वा दिवस उद्या येतो आहे. सो माझी आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही तो 9वा दिवस म्हणजे उद्याचा जी दशमी असेल त्या दिवशी 13 वेळा पाठ करून याची संपूर्णता करावी. तर ती कशी करावी की नैवेद्य तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला आवडेल तो बनवा. विचारलं मला तर अशा वेळेस शिरा म्हणजे की सत्यनारायणच्या प्रसादाला जसा आपण शिरा बनवतो तसा शिरा बनवणं सर्वोत्तम. त्या खालोखाल तुम्ही खीर बनवू शकता. खीर, बेसनचे लाडू किंवा पुरणपोळी यापैकी कुठलाही, बघा स्वामींना जे आवडतं त्यापैकी तुम्ही कुठलाही नैवेद्य श्रीरामांना देऊ शकता, कारण ते एकच तत्व आहे असं मी मानते आणि मी तोच नैवेद्य आत्तापर्यंत देत आली आहे, दाखवत आली. सो तुम्ही तुमच्या आवडीचा नैवेद्य बनवून जे शक्य आहे ते, कोणत्याही प्रकारचा लबाजमा नको की हे करायलाच पाहिजे, हे केलं तरच तुमची रामरक्षा सिद्ध होईल किंवा हे नाही केलं तर सिद्ध होणार नाही, तर असं काहीही होत नसतं. तुम्ही ज्या भावनेने रामरक्षा करता त्या भावनेने ते सिद्ध होते, ती तुमच्यासाठी सिद्ध होते. रामरक्षा ही स्वयंसिद्ध आहे, ती संपूर्ण स्वतःसाठी आहेच. ती आपल्या शरीराला, आपल्या ऑराला, आपल्या जीवनाला लाभकारी व्हावी, आपल्या ऑराचं, आपल्या शरीराचं रक्षण करायला ती सिद्ध राहावी, यासाठी आपण रामरक्षा सिद्ध करतो आपल्यासाठी. त्याच्यामुळे हा भाव ठेवून तुम्ही रामरक्षेचा जप करावा. उद्याही 13 वेळा करा आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल, प्रभू रामांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला तुळशीचा हार घालता आला तर घाला. तुळशीचा हार घालणं शक्य नसेल तर एक तुळशीपत्र वाहिलं तरी चालेल. जर तुमच्याकडे रामरायांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची जी मूर्ती आपल्या घरात असते त्याला तुम्ही तुळशीचा हार घाला किंवा तुळशीपत्र व्हा आणि तेच तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवून त्यांना नैवेद्य अर्पण करा. अशा प्रकारे जर तुम्ही तो नैवेद्य त्यांना अर्पण केलात आणि दाखवलात तर तुमची ही रामरक्षा सिद्ध व्हायला मदत होणार आणि ही सिद्ध होणार.
आणि ही सिद्ध केल्यानंतर मात्र एक नियम लक्षात घ्या की रोज संध्याकाळी 7 वाजता एकदा तरी रामरक्षा म्हणा. तुम्ही कुठेही असाल, तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही घराबाहेर असाल, तुम्ही घरात असाल, तुम्ही तिन्ही संजला घरात असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्ही कोणाकडे तरी गेला असाल, तर 5 मिनटं लागतात तुम्हाला. एकदा रामरक्षा तोंडपाठ झाली की फक्त 5 ते 6 मिनटं लागतात ती रामरक्षा बोलायला. ती बोला आणि रामरायाला अंतर्मनातून आर्ततेने हाक मारा की माझी ही ही संकल्पना आहे, माझा हा हा संकल्प आहे, तर तुम्ही मला ती पूर्तता करा. तुम्ही बघाल, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील आणि तुम्हाला या सगळ्याचा लाभ नक्की होईल. कोणत्याही प्रकारचा मनात संशय आणून कुठलीही पूजा असाध्य होत नाही असं मला वाटतं. त्यामुळे तुमची ही रामरक्षा नक्की सिद्ध होणार आणि ती सिद्ध होण्याच्या पूर्ततेत आहे. त्याच्यामुळे अगदी चांगल्या भावनेने, चांगल्या भावाने ही रामरक्षा सिद्ध करा. रामराया तुमचं कल्याण करो आणि प्रभू श्रीराम हे हनुमानांसहित तुमच्याबरोबर सदोदित तुमचं संरक्षण करण्यास राहो अशी कामना करून मी आजचे हे दोन शब्द संपवते. धन्यवाद. शुभम भवंतु.